शाळेच्या टेरेसवर कुंडीतील बागकाम हा प्रकल्प लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन या आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आपल्या घरी मिळेल त्या प्लास्टिकच्या बकेट्स किंवा बादल्या, डबे, रंगांचे डबे यांचा वापर करून त्यामध्ये छानपैकी माती भरून वेगवेगळ्या प्रकारची रोपं या ठिकाणी लावण्यात आलेली आहेत. आपण बघू शकता या ठिकाणी काही औषधी वनस्पती सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. काही शोभेची झाडं याच्यामध्ये आहेत आणि हिरवीगार झाडं बघून मन सुद्धा तितकंच प्रसन्न राहतं हे आपल्याला यावरून.
हे बघा मुलांनो, हे आपले जिवंत गांडूळ आपण आता एकेका कुंडीमध्ये असे टाकणार आहे आणि त्याला आपण असं खाऊ पण देणार आहे. तर खाऊ म्हणजे त्याचा खरं तर
हम्म.
या भाज्या, फुलांचे देठ, हे पहा,
हे दोन दोन टाक. टाक थोडस.
आणि ते लगेचच मातीच्या खाली जातं. गांडूळ हे नेहमीच मातीच्या खाली राहतं. त्याच्यावर थोडी माती टाकूया.
इकडलं घेतो ना. हम्म. हे बघ बघ. हा, बघ ते.
सापडलं? हे बघ, आता लगेचच ते कसं खाली जातं बघा, आहे जमिनीत जातं. आणि जमिनीत जो काही पालापाचोळा असतो तो ते खाऊ खात असतं.
हम्म.
हे बघा, हा टाका थोडंसं फुलं आता द्या टाकून सर सगळे.
हम्म. नाही, आधी याला लावू.
बर, नाही अजून पण भाजीपाल्याची पण देठ अशी रोजच्या रोज.
हे इथं इथं.
हा, आता आपला समजा काही भात असेल सांडलेला तोही यांना चालतो, तिथे पण टाकूया.
हे बघ, हा हे गांडूळ. हे बघ. हा,
हा दे त्याला खाऊ, टाक सगळं.
टाकली का? घेतलं तू?
घेतलं,
हम्म.
दिसतंय है ना?
हो. इथं एक आहे सर.
हम्म, गेला. ते टाक थोडस.
ही आपली गोड चिंच आहे बरं का, गोड चिंचेचं झाड.
हे पण टाकू.
हो, आळूची पानं, केळीची सालं, आपण असं कचरा, कचरा म्हणजे भाजीपाल्याची देठ. आता हे बघा, आपण दोन तीन दिवसांनी पाहिलं तर गांडूळ हे सगळं खाऊन फस्त करणार आणि त्याचं खत तयार होणार.
दोन होते बघा, दोन होते बघ, हे बघ कशी जोडी आहे सर. दोन आहेत, त्यातलं एक देऊ का दुसऱ्या कुंडीला?
नको, राहू द्या, राहू द्या.
तीन आहेत अहो, चार आहेत.
मग घ्या, त्या शेजारीच टाका, त्या शेजारी टाका तिकडल्या.
खूप आले इथे.
हम्म तिथे तिथून
आता याला कुठे टाकू?
ते ते गवत काढता का? ते काढा, ते आ- बाजूला घ्या आधी ते वरच. हे जाऊ द्या, तिकडलं काढा ते बाजूला ते लाकडं.
बंद कर.
हे बघ, मोठा हे बघ इथं.
हे बघ, हे बघ, झूम कर, हे झूम.
ते चालला बघ, मध्ये मध्ये चाललाय.
गांडूळ खताचा प्रकल्प हा आपला अत्यंत यशस्वी झालेला आहे.
यशस्वी. हे काढ रे, हे हे गवत काढ. हो, ह्याच्यात चांगलं येईल बरं का.
पावसामध्ये.
हे गवत जर नगर साफ केलं ना, ती हे कुठे आहे असं
हो,
सर.
पंजा, त्या पंजाने नगर मोकळी करावं भुसभुशीत.
इथे इथे.
ए पंजा आणा रे.
हे बघतोस का रे इथे?
प- पंजाने असं हे कर बरं थोडं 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 मार. पंजाने असं मार थोडं थोडे. हा, जोर दे की.
धर ग, हातात धर. ए विटा काढ ना, ह्या विटा काढ ना.
ए विटा तिकडे ठेव रे.
आता काढ म्हणलं का कोणी काढायचा?
हे किती हो आले हो का मॅडम?
ए वरच्या नाही.
मॅडम इथं बघा किती आले.
हा हे घे ना बाळा, घे ना.
हे घे रे, घे. हे बघ, हे हे गांडूळ आहे, वरून घे. खूप आहेत बरं का.
केवढे एकच केवढे बघ की.
हे बघ.
ए खो खोद ऐक ना, माती का तू खाली कर, पोरांना माहिती नसतंय.
अरे फक्त माती नाही, हे नुसतं हे करायचंय, असं पोकळ करायचं रे.
हो सर.
टाक त्यांना.
हा, ते ते आण रे. ए ती काडी आण ती. इकडं. तर हे असं धरायचं, हे असं करायचं असतं.
सर
हे बघ.
बाळा तू करतोय का मी करू?
ओढा. हे उचला. हम्म हे बघ.
बापरे किती मोठे मोठे झाले ना सर.
हे बघ. हम्म हे उचलायचं तुम्हाला कळायला पाहिजे हो. शेतकऱ्याची पोरं नाही तुम्ही. हा?
ओ सर, इकडे पण आहे.
सर तिकडं बघा, ते काम करायचं सोडून बघतात ते.
हो सर, हे फेकू का? हे फेकायचं का खाली गवत?
हा गवत द्या टाकून, गवत द्या टाकून. हे कुठे टाकतात?
गवत फक्त टाका पाठीमागं.
खाली हे बघा ते त्यांचं हे दर्शन.
काय
ए, इकडे इकडं नाही, इकडं.
लावूया आता.
हे तू सांगून टाक रे.
इथे इकडे या साईडला, या साईडला इथं.
ए ऐक ना, ते ते दर्शन कुठे गेलं? दर्शन झालं.
तर अरे खोद ना ना करते.
दर रे, हे धर.
कॉक्रोच बघ ना ते.
ए त्याला मारलं काय काय की तू त्याला जर फक्त असं हे कर. हा, नाही याला हे पाहिजे, कुदळ पाहिजे. घट्ट झाले.
थोडं द्या बरं, थोडं द्या.
हा, खोऱ्यान नाही व्हायचं.
चार बघू बरं.
तुम्ही तुम्ही असं कोपरा मारायला.
हा असं, हा असं असं मार. हा आणि बिया लावून टाकू.
दगड काढायचे का?
ए त्या पोत्यामध्ये ना काही बिये
हम्म अरे तिथं तिथं त्या ह्याच्यावर मारलं ना तू, ते मारतात मग.
बिया आहेत बघा. ए पोरांनो प्लीज इकडे या.
क्रॉस मारावं लागला.
हा,
ए, इथं मारे ना, इकडं इकडं पण मार. नाही नाही, ते ते चला मार जोर जोरात.
असं काही केलं का बंद? बंद केलं का?
घट्ट झालेली. आता ह्याच्यावर थोडीशी माती माग पुढं करायला.
ते टाकून ते सगळं. अजून काय आहे का त्याच्यामध्ये, काय शिल्लक आहे? आपण इथे मिक्स बिया लावूयात आता. याच्यामध्ये वाल आहे, चवळी आहे, पावटा आहे, धने आहेत, मका, सूर्यफूल, काळे वाल.
हम्म मका आहे. हम्म.
कर आता अशी सारखी माती. कुठं गेला तो विळा?
हम्म. माती काय आहे ते जे तंतुमुळ आहेत ना, काय पाहिजे याला येऊ देत नाही.
परसबागेतला आपला टप्पा चार कडे आपण आलोय. आपण परवा ज्या बिया, आता मगाशी आपण काही कुंड्यांना गांडूळ खत घातलं आणि काही कुंड्यांमध्ये आपण बघतोय की लावलेल्या बिया त्यांना मोड आलेत आणि त्या उगवतायत, उगवलेल्या आपल्याला दिसतायत बघा. उद्या त्याला आपल्याला आणखीन दिसतील जास्ती, है ना. उगवल्यानंतर आता आपल्याला कळेल की आपण याच्यामध्ये काय काय लावलेलं आहे. एकंदरीतच आपली परसबाग ही अत्यंत यशस्वी होण्याच्या मार्गावर आहे. गोकर्ण, सुंदर निळी निळी फुलं. धरा,
थांब.
सर सर हे देऊ का?
हे बघ.
सर हे देऊ का?
हा नको, थांब.
आहे आहे आहे.
ए बघ, ए इकडे तू काढू शकशील, सुरू कर.
हो.
केला.
ते गांडूळ.
ए बघा मुलांनो, ए बघ, बघताय तुम्ही, हे जिवंत गांडूळ आता आपण या इथे टाकलेलं आहे.
हम्म.
असे आपण गांडुळांना आणि त्याच्यानंतर खाऊ लागतो. तर आपण काही फुलं, काही पानं असे या गांडुळांसाठी आपण टाकूया आणि पुन्हा माती टाकून द्यायची. जवळ धरतीस तू?
हो.
ठीक आहे.
हम्म.
आता परत आपण बघूया की गांडूळ, हा
हम्म. हे बघ, गांडूळ हे दिसतो का?
हम्म.
दिसला? हा,
हो.
हम्म.
आता ते बरोबर मातीत जाऊन पालापाचोळा खाऊन त्याची जी विष्ठा असते ते खरं तर गांडूळ खत असतं.
हम्म.
माती भुसभुशीत करतं गांडूळ. असं वेगवेगळ्या त्या आंब्याच्या टाकायचं नाही, त्या त्याच्यात टाकायचं.
त्याच्यात टाकू का? हे हे खराब झालेले. हं. चल.
बंद बंद केलं का? हे बघा, इथे पण आपण असे काय काय बिया पेरलेल्या आहेत. आता उगवल्यानंतर तुम्ही सांगायचं काय काय हे ते.
रोज पाणी घालायचं.
अरे अंशा, कशाला असं करते?
मॅडम, फोन पकडता पकडता पडला डायरेक्ट.
हा, ओके.
हा.
चला, झाली का सगळी झाडं रे?
हो मॅम.
शाबास. चला, असं रोज प्रत्येकाने एक एक झाड, आपल्या आपल्या झाडाची काळजी घ्यायची.
ए, किती वाजले रे? मग काय मी बस झालं मॅडम.
ओके. हो.